तर रामकृष्ण हरी. आजचा कामाची रूपरेषा, आजची कामाची रूपरेषा अशी आहे. तर महिन्यापासून चालू आहे काकडा. काकडा चालू असल्यामुळं आणि आता चालू आहे कामधंद्याचे दिवस. तर कामधंद्याचे दिवस असल्यामुळं तर नित्यनियमानं काकडा चालू होता आणि आजचा शेवटचा दिवस होता. पौर्णिमा आहे आज, आजचा शेवटचा दिवस होता. आणि दिवस असल्यामुळं आम्ही लवकर 5 वाजता म्हणजे 4:30 4:45ला आम्ही घरून उठलो. घरून उठल्यानंतर आम्ही 5 वाजता मंदिरामध्ये आलो. मंदिरामध्ये आल्यावर मग आमचा काकडा चालू झाला. काकडा चालू होतोर घरचे वडील तर संघच होते. मग आई आई प हबप प्रियंकाताई बोडके, हबप समाधान बोडके मुरुदंगाचार्य, मग त्याच्यानंतर आमची मग पुतणी, मग आमची मग भावाची मंडळी, मग सगळे मग पोरं सोरं सगळे आम्ही मग काकड्याला आलो. तर काकड्याला आलो आणि काकडा वगैरे चालू केला. तर आजच्या कामाची रूपरेषा अशी का आम्ही लवकर येऊन काकडा चालू केला. काकडा चालू केल्यानंतर मग देवाला वावळाचा टाईम आला, काकडा वावळाचा टाईम आला. तर 5-7 काकडे करेल होते. तर काही पुरुष मंडळी होती, काही महिला मंडळी होती. तर महिला मंडळी असताना मग त्यांच्या प्रत्येकाजवळ निरंजनी, त्यांचे वावळण्याचे साधनं त्यांच्याकडे होते, काकडे होते. तर मग आमचे परत रामदास शिंदे, हबप रामदास शिंदे ते पण होते, हबप परत मसू ते पण होते, आणि रामदास शिंदेची आई होती. एवढे आम्ही सगळे मिळून आम्ही काकडा चालू केला. तर काकडा चालू करत असताना, काकडा आमचा पार पडत असताना आम्ही मग मारुतीला ओवाळलं, विठ्ठल रुक्मिणी, मग विठ्ठल रुक्मिणी ओवाळलं. तर त्याच्या मग राम लक्ष्मण ते ओवाळून झालं आमच्यावालं. ते काकडा आरती म्हणून झाली. आणि काकडा आरती म्हणायला अबप प्रियंकाताई बोडके, मग ते काकड्या आरती म्हणायला त्याने सुरुवात केली. तर आम्ही सगळे मिळून मग कोण वावळीत होतं, कोण टाळ वाजवीत होतं. तर मग अशा पद्धतीने आमचा आजची रूपरेषा चालू होती. तर मग आमचे मारुती ओवाळून झाला, विठ्ठल रुक्मिणी ओवाळून झाली, राम लक्ष्मण ओवाळून झाली. बाहेर आलो आम्ही. बाहेर आलो, दायदिशा वाळून झाल्या. दायदिशा वाळून झाल्यानंतर मग काकडा जेवढ्या होत्या वरील मग त्या मारुतीपाशी ठेवल्या. मग सगळे मग थोडे बसले. बसल्यावर सगळ्याला समापत वाटून दिली, सगळ्याला प्रसाद वाटून दिला, देवाला वगैरे ठेवला, सगळ्यांना वाटून दिला. परत मग गावच्या लोकांना बोलून मग त्यांना काही वाटून दिला. तर मग सकाळची रूपरेषा अशी होती. तर आता चालू आहे कामधंद्याचे दिवस. बटाटे लागण चालू आहे, कांदे लागण चालू आहे, त्याच्यानंतर भात सोंगायला आलेच आहे, भात सोंगण्या चालूच आहे. काही ना काही ना काही ना आता कामाचे दिवस भरपूर आहे. तर कामाचे दिवस भरपूर असल्यामुळं तर मंडळी, मग आम्ही सगळे मग घरी आलो. घरी आल्याच्या नंतर मग पोरांची आई लगेच ते शेणखूर वगैरे काढायला सुरुवात केली. लगेच शेणखूर काढायला सुरुवात केल्यानंतर मग जनावर वगैरे धुयाचं काम चालू होतं. तर त्यात लगेच एक दूधवाला आज आला, तर आमचं दूध काढायचं थोडं काम लेट झालं. लेट झाल्यामुळं त्याला मग ते दूध त्या टायमात मिळालं नाही. मग त्याला भांडं ठेवायला सांगितलं, त्याने भांडं वगैरे ठेवलं. मग दूध काढल्यानंतर त्याला घरी दूध पोच केलं. तर आम्हाला इकडे रोटर मारायचा होता. तर रोटर मारायचा असल्यामुळं तर मग आम्ही त्याला फोन करून सांगितलं होतं मग ट्रॅक्टरवाल्याला रोटर मारायचा. त्याने ट्रॅक्टर वगैरे जोडला. आमचा आवरेपर्यंत लगेच ट्रॅक्टरवाला वावरामध्ये हजर झाला. वावरामध्ये हजर झाला तर तेवढ्यामध्ये मी दूध देऊन आलोच होतो. तर घरचे मंडळी म्हणत तुम्ही पटकन आता पुढे जा, ट्रॅक्टर आलाय. माझं दुखतंय कंबर, माझं झालं ऑपरेशन. ऑपरेशन झाल्यामुळं मला काय ते लवकर जाता येणार नाही. म्हटलं माझ्या तेवढी धावपळ काय होणार नाही. तर मग पोरांनी लगेच मोटरसायकल काढली. मोटरसायकल काढल्यानंतर ते टपकन दिवशी आले मळ्यामध्ये. मळ्यामध्ये आल्यावर बाबा प्रियंकाताई बोडके याने लगेच रोटर वगैरे मारून घेतला. समाधान बोडके लगेच घरी आले. घरी आल्याच्या नंतर मग नाश्ता पाणी त्यांच्यावाला झाला. त्याच्यानंतर मग जनावर वगैरे सोडली. जनावर वगैरे सोडले तर ते जनावर मळ्यामध्ये घेऊन आले. तर मळ्यामध्ये घेऊन आल्याच्या नंतर माझा नाश्ता पाणी झाला. नाश्ता पाणी झाल्यानंतर मग कांदे लागण चालूच आहे. तर मग माणसं लगेच निघाली. माझा नाश्ता पाणी मग दरवाजे वगैरे सगळं जनावरे बिनावरे लगेच पुढे येईलच होते. जनावर वगैरे येईल असल्यामुळे मग मी त्यांच्या मागं जवळ जवळ आलो. रात आलो त्यांच्या जनावरापैकी तुम्हाला जनावर दिसतच असते. तर मंडळी, आपल्याला जिथं आता समजा रोटर मारला तिथं रोटर पैसे जायचे, उद्या लावायचे बटाटे. तर मंडळी, उद्या बटाटे लावायचे असल्यामुळं त्यांना रोटर कसं मारलं, काय काय मारलं ते आपण बघितलं पाहिजे. तर त्यांचं चाललंय रोटर ट्रॅक्टर रोटर मारून झाला तर बटाटे ट्रॅक्टरनं लावायचे का बैलानं लावायचे? तर त्यांचा प्रश्न असा चालल्यामुळं ट्रॅक्टरची सडी पडती मोठी आणि बैलांची सडी पडती लहान. आणि ट्रॅक्टरचा बटाटा थोडासा वर पडतो. वर पडल्यानंतर थोडं पाणी खाली निघून जातं. असा विचार चालू असताना नेमकं काय करायचं बा? तर मग बैलावाल्याला बी फोन लावून त्याला विचारून घेतलं. तर मग आता नेमकं आता मग बैलाने लावा का ट्रॅक्टरनं लावा, अजून तो प्रश्न काय आमचा मिटला नाही. पण बटाटे उद्या लावले जाणार आहे. तर आता रोटर कसा मारला, काय मारला आपण ते पाहिलं जाऊ. तर आजच्या कामाची रूपरेषा अशी चालू आहे. तर आता रोटर कसा मारला ते पाहू. त्याच्यानंतर मग कांदे लागण चालू आहे तिथं जाऊ. आता गाय बिया बांधल्या, अजून गटके वारशानं गायनं पाणी वगैरे पाजू. तर चला मंडळी, आपण आता रोटर जिथं मारला तिथं जाण्याचा प्रयत्न करणार. तर मंडळी, आता आलो आपण रोटरच्या वावरामध्ये. रोटर मारला तिथं. तर तिथं मारलाय रोटर. तुम्हाला रोटरचा वावर दाखवतो कसं झालंय ते आता बघा. तर इथं मारला रोटर.
तर रोटर जेवढा पाहिजे तेवढा काय खास झाला नाही, जसा पाहिजे तसा. तर असं थोडं थोडं राहिलं, काही ठिकाणी निबारेच राहिले. तर मंडळी आता या रोटरचे पण रोटर पाहिला, तिकडे उद्या लावायचे बटाटे. आणि विषय सांगायचा राहिला असा तर जो काकडा अर्था केला, काकडा झालाय, त्याचा तुम्हाला थोडा थोडा ब्लॉग दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करू, जास्त काही इथे वाढवणार नाही. आणि आता आपण खालच्या वावरात जाऊ मस्त पैकी, आणि तिकडे गाय सुद्धा बांधलेले आणि त्या गायावरती जाणं वासरू येते, त्याला काय सोडी गाय नाही, गायला सोडित नसल्यामुळं लोक गागात आहे आम्हाला, तुम्ही ते वासरू आणते ते बांधते नाही उचकीत नाही, ते काय आमचे जनावर सोडून राहत नाही. तर मंडळी इथं झालं रोटर मारून, आणि त्या तिकडं लांब दिसते तिकडे कांदे लावतो आपण, तिकडे जाणार आहे कांद्यापाशी. तर चला मंडळी आता जास्त काय ब्लॉग आपल्याला मोठा करायचा नाही. मंडळी आता आपण आलो कांद्याच्या वावरामध्ये, जिथं कांदे लावतो तिथं तुम्हाला मागं माणसं दिसत असतील. आणि काही कांदे लावले, काही कांदे भरले. तर आता ऊन ऊन जोरात आहे आणि इकडं भरायचे कांदे राहिले मंडळी. आता लाईट नाही, आता एवढ्यात लाईट गेली, लाईट गेल्यामुळं लाईट आली की भरून घेऊ लगेच. तर मंडळी आता चालू आहे कांदे लावायचे दिवस, आणि माणसं नसल्यामुळं कालचं धरून कांदे लावित आहे. काल एवढेच किती सारे 1 2 3 4 5 6 7 8 7 8 म्हणजे कालचं दिसतं एवढं लावेल, एवढं लावेल कालचं दिसतंय. आणि काल 4-5 माणसाने एवढे कांदे लावले आणि एवढं वावर इकडं आणून तसंच पडलंय. तर मंडळी माणसं नसल्यामुळं कांद्याची अशी गडबड होती. तर मंडळी आता हे कांदे लावून चालले ना, आमच्याकडं कमीत कमी 5-5.5 हजार रुपये बिघा चालू आहे. तर तुमच्याकडं काय बिघा चालू आहे? कारण वावर मऊ आहे ना आमच्याकडं, त्याच्यामुळे कमी आहे. <coughs> वावर जर मऊ नसलं, ढेकळाचं असलं तर मग 6-6.5 हजार रुपये घेते. <coughs> आणि माणसं नसल्यामुळे आहे ना ते उन्हाताना सुद्धा डोक्यावर पांघरून बिंगरून घेऊन त्यांचं चाललं त्या कांदे लावायचं. <coughs> आजच्या आज काय होणार नाही ना? होणार आहे का आजच्या आज?
आता होईल ना थोड्या वेळाने.
थोड्या वेळानं होईल. आता तिकडचं का भरायचं, ते वाळलंय ते
लगेच बरं.
लगेच भरायचं आहे का?
आणि ती ना काढू बाई.
<coughs>
दोस्त अशा वेळेला
तर ही बाई म्हणते व्हिडिओ काय काढू नका, कारण तिचा नवरा तिला सासूरवास करील,
चालू लाला नळवाडीला नळवाडी.
तिचा नवरा तिला मारील असं ती म्हणती. तर तुम्हाला एखादं सईबाईचं गाणं येते का? त्या बायलाच येते
गाणे म्हणते की
<clears throat> बर, नसेल तुम्हाला येतं तर मीच म्हणतो. सुंदर माझे जाते ग पिरे बहुतक, ओव्या गाऊ कौतुका तू ये रे बा विठ्ठला, जीव शिव दोन्ही कुंटे ग प्रपंचाचे नेते ग. तर मंडळी गाणं येतंय, त्याच्याबद्दल काय वाद नाही. ते माणसं हसायला लागले आणि त्यांना त्या गाण्याचा तो राग. तर कांदे लावित असताना आता आमच्या ते एक दंडवत, दंडवत म्हणते म्हणजे काय, मानभावच ना, हा तिची टोपी दिसते ना मानभाव. तर मग दंडवत कसा काय काय सांगता येईल का? नाही सांगता येणार, जाऊ दे, नाही नाही सांगितलं तरी चालेल. पण मग मीच सांगतो, दंडवत म्हणजे मनापासून मन धन सगळं अर्पण करून कृष्ण भगवंताला आपण शरण जायचं, म्हणजे तो आपल्याला पत्रात घेतो, त्याला दंडवत म्हणतात. चला आता इकडे जोडीदारानं पेरलाय गहू. आता गहू पेरल्यामुळं त्या गावाच्या वावराला काय पाटाची सोय नाही, आणि पाटाची सोय नसल्यामुळं आता त्यांचं झालंय वय, त्या जवळ केस पांच चांगलं त्यांचे पोरच माया आवडे, तेव्हा त्याने काय करावं. तर आता ज्या पाट करायचा आहे आणि या पाट करायचा आता जरासं ओढलंय तिथं, तुम्हाला दाखवतो बा, वडील पुढं ओढलंय. आता वहिनीने एवढा एक सारा वाढलाय, तिला लागला दम, दम लागल्यामुळे ती बसली खाली. आणि आता महाजोडीदार पाकाचा बसला दमून, आणि आता इथं करायचं होतं त्यांना पाट, आणि त्या पाटाला आता ते गेले राखाडले, आता ते झाले जाम. तर आपला आता पुढला ब्लॉक पाहू पुढे. वहिनी तुम्ही आता गहू बिहू पेरला, शेती तुम्ही करताय, तर तुम्हाला शेतीत काय वाटतं वहिनी?
काहीच नाही, पिकत आहे तर इकत नाही.
पिकावत विकत नाही.
इकत नाही.
तर मग
काय आहे शेतीला करायचं?
म्हणजे शेती आहे म्हणून सांभाळायची का काय नेमकं?
हाय आहे म्हणून सांभाळायचं.
आहे म्हणून सांभाळायची. आणि म्हणजे ज्याच्याकडे नाही तो सुखी बुवा,
तो सुखी, तो लय भारी. त्याला ना मजुरी लागत ना स्वतः रखड.
तो लय हा ना रखड.
मग
आणि आता आपल्याला असं झालंय,
खाटे टोवात काट्या बाबळी गवात.
हा खाटेट वाहत काट्या बाबळे गावात होते. हा
हा, पेरून द्यावा तर त्रास.
आणि करायला गेला तर त्रास. म्हणजे तू अर्थ तुम्हाला असं म्हणायचंय की जेवढं तुम्ही खर्च करताय तेवढं तुम्हाला काय पैसे भेटत नाही दादा.
नाही. कसे बसती त्याच्यात.
तर मला थोडी हसायसारखी गंमत आहे आणि खरंच शेतीची गंमत अशीच आहे. आता हे म्हातारे कोतारे झाले, आता एक मुलगा आहे, त्याचं तो गाडीवरून पडून त्याचं पाय बी मोडला, तू आता घरात पडेल आहे आणि त्यांना खा प्याचा प्रश्न.
अरे ऐक ना, ऐक ना,
बोला ना, बोला ना, बोला ना.
मुळे लावा तर
मुळे लावा तर केळं निघतात, म्हणजे भाव सापडत नाही. त्यांचं थोडं आडवं बोलणं आहे आपल्याला, मुळे लावा तर केळंच निघत, म्हणजे त्यांचं आडवं म्हणजे असं आहे का काही गणपती करायला जातो आणि मारुती होतो असंच ना. हा,
मुळे लावले तर केळं निघाले.
मुळे लावलं तर केळं निघाली.
हा.
हा,
आता काय सांग,
आता काय पुढं काय बोलायला काय मार्गच नाही, असंच ना.
तसंच तर काय.
चला माऊली, आता यांचं काय आपल्याला घ्यायचं नव्हतं, पण मग होते शेजारी म्हटलं त्यांचा थोडासा काय अनुभव घेतला आपण. तर मंडळी, आपण आता रोटर कसं मारलं ते पाहिलं, कांदे कसे लावले तिथे जाऊन आलो. तर आता व्हिडिओ कसा वाटला, काय झालं व्हिडिओमध्ये, तर ते कमेंट करून सांगायचं. नवीन असेल तर फॉलो करून ठेवायचं, म्हणजे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मग जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आता इकडून पुढचा व्हिडिओ तुम्हाला जे सकाळचा काकडा केलाय तो तुम्हाला इथून पुढं पाहायला भेटेल. तुम्ही व्हिडिओ बघायला लगेच बंद करू नका. पुढं काकडा कसा झाला, काय झाला तो पाहण्याचा प्रयत्न करा. तर मंडळी, रामकृष्ण हरी. व्हिडिओ पूर्ण पहा, बघा, कमेंट करून सांगा. व्हिडिओ तुम्ही शेअर दुसऱ्याला शेअर करा आणि तुम्ही आम्हाला कमेंट करून माहिती कळवा. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ छोटासा बनवला, तुम्हाला टाकण्याचा आम्ही प्रयत्न केलाय, तर तुम्ही हा संपूर्ण पुढं पहा. अजून
संत साधूची अवघे झाली ती गोळा, अवघे झाली ती गोळा. सोडा छेद सुख, सोडा छेद सुख, आता पाहू मुखकमळा. रंगमंडपी महाद्वारे झाली
उठा जागे वारे आता.
प्रभा दीप कैसी प्रकाशली प्रभा, कैसी प्रकाशली प्रभा. उजळल्या दश दिशा, उजळल्या दश दिशा, गगना आली सी शोभा. काकड आरती माझ्या कृष्ण सभागिया, माझ्या काना सभागिया.
आरती माझ्या कृष्णाच्या बागिया, माझ्या रामाच्या बागिया, चराचर मोरले, चराचर मोरले, तुझी मूर्ती पावया.
चराचर मोहरले, चराचर मोहरले, तुझी मूर्ती पहावया. कोतले ते लोटांगण रूप तुझे, त्वमेव
निघाला.
आनंद पूर्ण भायो वारे
अनंत पूर्ण भावे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु.
माता
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. बोलो रे भाई सब संतन की जय.
कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंदा रघुनायका मागणी. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी रूप मी ठेवितो मस्तक ज्या ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरु पाय.
ठिकाणी रूप
जय जय रघुवीर समर्थ. सुखासारखे पूर्ण वैराग्य याचे वशिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिकी सारिका मान्याचा नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराची पुंडलिक कुठे विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय. बोलो रे भाई सब संतन की जय.
जय.
सकळ सौंदर्य सुखाची पेटी हृदय संपुष्टी आठवाते. सकळ सौंदर्य सुखाची पेटी हृदय संपुष्टी आठवाते.
अति प्रिय आवडे तुळशी बुक्का.
अतिप्रिय आवडे तुळशी बुक्का.
तैशीच प्रीत करे भोळ्या भाविका.
भोळ्या भाविका.
नामा पद पंकज पादुका श्रीमस्तकी वंदितसे.
नामा पद पंकज पादुका श्रीमस्तकी वंदितसे. नामा पद पंकज पादुका श्रीमस्तकी वंदितसे.
पंढरपूर जे भीमा तटी.
पंढरपूर जे भीमा तटी.
सुंदर मनोहर गोमटी.
सुंदर मनोहर गोमटी.
दो.